नमस्कार. प्राचीन भारताचा काळ हा केवळ राज्यांचा किंवा साम्राज्यांचा नव्हता, तर तो नव्या आणि अत्यंत गहन अशा धार्मिक विचारांच्या उदयाचाही काळ होता. या विचारांनी समाजाला एक पूर्णपणे नवी दिशा दिली. पण मग हे विचारप्रवाह का उदयास आले आणि त्यांची नेमकी शिकवण होती तरी काय? चला, आजच्या या भागात आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधूया.
तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी या नवीन विचारांची गरज का निर्माण झाली हे समजून घेऊ. त्यानंतर आत्मविजयाचा मार्ग दाखवणारा जैन धर्म आणि दुःखाच्या पलीकडे नेणारा बौद्ध धर्म यांची शिकवण काय होती ते बघू. मग भारतात आलेल्या इतर महत्त्वाच्या धार्मिक प्रवाहांची ओळख करून घेऊ आणि शेवटी या सगळ्यांचा आपल्यावर काय वारसा आहे हेही समजून घेऊया. बघा, कुठल्याही नव्या विचाराचं मूळ हे त्या काळातल्या समस्यांमध्ये दडलेलं असतं. त्यामुळे या नवीन धर्मांचा उदय समजून घ्यायचा असेल तर ते कोणत्या सामाजिक आणि धार्मिक प्रश्नांवर उत्तरं शोधत होते हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. झालं असं होतं की वेदकाळाच्या शेवटी शेवटी धार्मिक जीवन खूपच क्लिष्ट झालं होतं. यज्ञविधींचं महत्त्व इतकं वाढलं आणि वर्णव्यवस्थेचे नियम इतके कडक झाले की सामान्य माणसाला वाटू लागलं की खरा धर्म आपल्या आवाक्याबाहेरचाच आहे. तो फक्त काही ठराविक लोकांसाठीच मर्यादित राहिला होता.
आता ह्यावर एक पर्याय होता, तो म्हणजे उपनिषदांचा. पण त्यांची जी शिकवण होती, जी आत्म्याच्या अस्तित्वावर भर देत होती, ती सर्वसामान्यांसाठी खूपच गूढ आणि समजायला अवघड होती. म्हणूनच लोकांना एका अशा मार्गाची गरज होती जो सोपा असेल, सरळ असेल आणि जो रोजच्या जीवनात आचरणात आणता येईल.
आणि ह्याच गरजेतून उदयास आलेला एक महत्त्वाचा प्रवाह म्हणजे जैन धर्म. या धर्माने दुसऱ्यावर कोणावर नाही तर स्वतःवर विजय मिळवण्यासाठी कठोर आत्मशिस्तीच्या मार्गावर भर दिला.
वर्धमान महावीर, जे जैन परंपरेतील चोवीसावे तीर्थंकर होते, त्यांचा ज्ञानाच्या शोधातील प्रवास खरंच थक्क करणार आहे. त्यांनी तब्बल साडेबारा वर्ष कठोर तपश्चर्या केली आणि त्यानंतर त्यांना केवल म्हणजे विशुद्ध परिपूर्ण ज्ञानाची प्राप्ती झाली.
महावीरांनी स्वतःच्या मनातल्या इच्छा, वासना आणि विकारांवर विजय मिळवला म्हणून त्यांना जिन असं म्हटलं गेलं. जिन म्हणजे जिंकणारा किंवा विजेता आणि याच जिन शब्दावरून पुढे जैन हा शब्द तयार झाला. तर हा आहे या धर्माच्या नावामागचा खरा अर्थ.
जैन धर्माच्या आचरणाचा जो पाया आहे तो या पाच महाव्रतांवर उभा आहे. ही पाच व्रतं म्हणजे शुद्ध जीवन जगण्यासाठी एक स्पष्ट आचारसंहिताच आहे. आणि यातही अहिंसा म्हणजे कोणत्याही जीवाला इजा न करण्याच्या तत्वाला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं गेलं आहे.
आता प्रश्न येतो की ही पंचमहाव्रतं आचरणात कशी आणावीत? तर त्यासाठी तीन तत्व सांगितली आहेत, ज्यांना त्रिरत्ने असं म्हणतात. योग्य श्रद्धा, योग्य ज्ञान आणि योग्य आचरण. ही तीन तत्वच अनुयायाला मुक्तीच्या मार्गावर पुढे घेऊन जातात.
जैन धर्माने जगाला एक खूप सुंदर आणि महत्त्वाचं तत्वज्ञान दिलं, ते म्हणजे अनेकांतवाद. याचा सोपा अर्थ असा की कोणत्याही गोष्टीचं पूर्ण सत्य हे एकाच बाजूने दिसत नाही. ते जाणून घ्यायचं असेल तर त्या गोष्टीच्या सगळ्या बाजू पाहिल्या पाहिजेत. आणि याच विचारातून समाजात एकमेकांच्या मतांबद्दल आदर आणि सहिष्णुता वाढते.
जगा आणि जगू द्या. महावीरांचा हा साधा पण अत्यंत प्रभावी उपदेश त्यांच्या संपूर्ण सामाजिक तत्वज्ञानाचं सार सांगतो. इतकंच नाही तर त्यांनी स्त्रियांनाही संन्यास घेण्याचा आणि स्वतःची आध्यात्मिक प्रगती साधण्याचा समान अधिकार दिला. त्या काळात ही एक खूप मोठी सामाजिक क्रांती होती. जैन धर्माप्रमाणेच आणखी एका महत्त्वाच्या विचारप्रवाहाने मानवी जीवनातील दुःखाचा अंत करण्यासाठी एक अतिशय व्यावहारिक मार्ग दाखवला आणि तो विचारप्रवाह म्हणजे बौद्ध धर्म. राजकुमार सिद्धार्थचा सर्व सुखसोयींचा त्याग करून गौतम बुद्ध होण्यापर्यंतचा प्रवास खरोखरच प्रेरणादायी आहे. बिहारमधल्या बोधगया येथे एका पिंपळाच्या झाडाखाली ध्यान करत असताना त्यांना बोधी म्हणजेच सर्वोच्च ज्ञानाची प्राप्ती झाली. ज्ञानप्राप्तीनंतर त्यांनी सारनाथ इथे आपलं पहिलं प्रवचन दिलं. ही एक ऐतिहासिक घटना होती, कारण इथूनच बौद्ध धम्माच्या विचारांचं चक्र गतिमान झालं आणि जगभर पसरलं. म्हणूनच या घटनेला पाली भाषेत धम्मचक्क पवत्तन असं म्हणतात. बुद्धांनी मानवी जीवनाचं निदान अगदी एखाद्या डॉक्टरप्रमाणे या चार आर्यसत्यांमध्ये केलं. त्यांनी सांगितलं की जीवनात दुःख आहे, त्या दुःखाला एक कारण आहे, पण चांगली गोष्ट ही आहे की त्या दुःखाचा अंत करणं शक्य आहे आणि त्यासाठी एक निश्चित मार्गही उपलब्ध आहे.
सर्वसामान्य माणसासाठी त्यांनी पंचशील म्हणजे पाच सोपे नैतिक नियम दिले. हे नियम रोजच्या जीवनात आपण आपलं आचरण कसं नैतिक ठेवावं यावर भर देतात. अगदी साधे पण खूप प्रभावी नियम आहेत हे.
बौद्ध धर्माने त्या काळातल्या सामाजिक रचनेला थेट आव्हान दिलं. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की जन्माने कुणीही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरत नाही. माणसाची श्रेष्ठता ही केवळ त्याच्या कर्माने आणि आचरणानेच ठरते. ही खरोखरच एक क्रांतिकारी शिकवण होती.
बौद्ध धर्माचा भावनिक आणि नैतिक आधारस्तंभ म्हणजे करुणा. सर्व प्राणीमात्रांविषयीची हीच करुणा बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचं आणि त्यांच्या संपूर्ण शिकवणीचं केंद्र होती.
तर ज्या काळात भारतात हे नवीन विचार जन्माला येत होते, त्याचवेळी भारताने इतर अनेक जागतिक धर्मांचंही अगदी मोकळ्या मनाने स्वागत केलं.
याच काळात देव एकच आहे यावर विश्वास ठेवणारा ज्यू धर्म भारतात आला. त्यानंतर एकमेकांवर प्रेम करा हा सुंदर संदेश देणारा ख्रिश्चन धर्म इथे रुजला. पुढे अरबी व्यापाऱ्यांमार्फत अल्लाह एकच आहे हा एकेश्वरवादाचा संदेश घेऊन इस्लाम धर्म भारतात पोचला आणि उत्तम विचार, उत्तम वाणी, उत्तम कृती हा संदेश देणारा पारशी धर्म इराणमधून भारतात आला आणि इथल्या मातीत मिसळून गेला.
चला तर मग या सगळ्या विविध धार्मिक प्रवाहांचा अभ्यास केल्यावर यांच्यामध्ये काही समान मूल्ये होती का आणि त्यांचा आपल्यावर आज काय परिणाम झाला आहे हे पाहूया. या सगळ्या प्रवाहांचे मार्ग जरी वेगवेगळे असले तरी त्यांच्यात काही समान धागे आपल्याला स्पष्टपणे दिसतात. जसं की सगळ्यांनीच कर्मकांडापेक्षा नैतिक आचरणाला अधिक महत्त्व दिलं. त्यांनी अहिंसा आणि करुणेचा संदेश दिला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं ज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोचावं म्हणून त्यांनी संस्कृतऐवजी पाली आणि अर्धमागधीसारख्या लोकभाषांचा वापर केला.
तर हा होता प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाहांचा एक आढावा. आता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की करुणा, सहिष्णुता आणि योग्य आचरण या हजारो वर्षांपूर्वीच्या शिकवणीमधून आजच्या काळात आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचे आणि समर्पक धडे कोणते असू शकतात?